ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील शिवसेना मध्यवर्ती शाखेत आमदार मोरे यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून आपल्या विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. सत्तावीस गावे, चौदा गावे व दिवा शहरात पाणी प्रश्न बाबत हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार हे कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील पाणी प्रश्न नक्की सोडवतील असा मला विश्वास आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पाठपुराव्याने अमृत योजनेचं काम सुरू असून लवकरच पाणी समस्या दूर होईल असे कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी डोंबिवलीत पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
या हिवाळी अधिवेशनामध्ये कल्याण ग्रामीणमध्ये असलेले सत्तावीस गावं, नवी मुंबईमधील असलेली चौदा गावं आणि ठाणे महानगरपालिकेत असलेला दिवा शहर आणि देसाई शील विभाग, या विभागामध्ये मी सहा आठ महिन्यापासून बघतो की पाण्याचा तुट कमी भार, कमी दाब असल्यामुळे तिथे नागरिकांना, महिलांना पाण्याचा त्रास होत आहे. आणि प्रचारार्थही फिरत असताना ते सगळीकडे आपण बघितलं की जिथे जिथे मी जात होतो प्रचारार्थ तिथे सर्व नागरिक, महिला की पहिला आमचा पाण्याचा प्रश्न सोडवा, दुसरा आम्हाला कुठलाही प्रश्न सोडवला नाही तरी चालेल, पा पाण्याचा पहिला प्रश्न सोडवा. मग आलेल्या या पहिल्याच अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनामध्ये जो रास्त मागणी जी नागरिकांची होती, मग आपल्याला भरभरून कल्याण ग्रामीणच्या नागरिकांनी अतिशय मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलेले आहे. मग त्यांचा आपण प्रश्न सोडवायला पाहिजे. मग त्या अनुषंगाने हिवाळी अधिवेशनामध्ये आपण पाण्याचा प्रश्न मांडला की बाबा जो आम्हाला एकशे पाच एम एल डी शासन देतोय त्याच्यातला पन्नास पंचावन्न एम एल डीच पाणी एम I D C विभाग आम्हाला देत आहे आणि त्याच्यात जर अजून तीस एम एल डी पाणी वाढवला तर तात्पुरता दिलासा आपल्या नागरिकांना मिळेल. आणि अजून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पं सत्तावीस गावासाठी पंच्याण्णव एम एल डी आपल्याकडे वाढीव पाणी मागितलेलं आहे, त्याची परवानगी मागितलेली आहे. तेही वाढीव जर मागणी मिळाली तर एकशे पाच आणि पंच्याण्णव असा दोनशे एम एल डी पाणी जर आम्हाला या शासनाकडून मिळाला व्यवस्थित तर सत्तावीस गाव असेल, चौदा गाव असतील, दिवा शहर असेल, यांचा पाण्याचा प्रश्न मिटला जाईल आणि तिथल्या महिलांना पाण्याचा दिलासा मिळेल. म्हणून या पहिल्या अधिवेशनामध्ये हा विषय मांडण्यात आला.
यावर शासनाने काय उत्तर दिलं? काय प्रक्रिया होणार?
शासन लगेच सांगणार ना की बाबा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ताबडतोब आपण हा सत्तावीस गावाचा विषय असेल, कल्याण ग्रामीणमध्ये पाण्याचा भेडसावणारा प्रश्न असेल आपण ताबडतोब सोडवला जाईल. तुम्हाला मी सांगतो अजूनही की सन्माननीय कल्याण लोकसभेचे लाडके खासदार यांचे म्हणावे तेवढे आभार कमी आहेत. नागरिकही त्यांचे मनापासून आभार मानतात की त्यांच्यामुळे अमृत योजनेचं काम अतिशय जोरदार युद्ध पातळीवर चालू आहे आणि त्यामुळे नागरिकांना आमच्या प्रचंड विश्वास आहे की हे नक्कीच पाण्याचा प्रश्न सोडवतील आणि तो आम्ही ह्या चार ते पाच महिन्यात एकशे एक टक्के पाण्याचा प्रश्न निकालीत काढला जाईल असं मी नागरिकांना आश्वासित करतो.
केमिकल कंपन्या संदर्भात.
या ग्रामीण भागामध्ये एम I D सीचा भाग प्रचंड मोठा आहे आणि तिथे साडेसातशे ते सातशे कारखाने आहेत. त्यामध्ये दोनशे ते अडीचशे कारखाने हे रासायनिक कारखाने आहेत. वारंवार नागरिकांनी उपोषणं केली, नागरिकांनी मोर्चे काढले, तक्रार केली, राजकीय लोकांनी त्याच्यावर आंदोलने केली, पण हे रासायनिक कारखाने कुठलं एक शब्द ऐकायच्या तयारीत नसतात. ते रात्रीच्या वेळी आणि सकाळच्या पहाटेच्या वेळी घातक असा द्रव्य असलेला धूर सोडला जातो, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. कोणाला डोकं दुखणे असेल, उलट्या होणे असेल, खाज येणे असेल, डोळे चुरचुर असतील, अशा अनेक आरोग्यास त्यांचे निर्माण प्रश्न निर्माण झालेले आहेत. मग मी त्या विधानसभेत आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि आमचे आदरणीय आदरणीय नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे एक मागणी केली की जे डोंबिवली मधील जी एम I D C आहे त्याच्यात आजूबाजूला असलेला संपूर्ण निवासी <coughs> भाग, दाटीवाटीचा भाग मोठ्या प्रमाणात राहतात, नागरिकांना प्रचंड त्रास आहे. जर प्रदूषण मंडळाला वारंवार तक्रारी करून सुद्धा, आंदोलन करून सुद्धा जर कारवाई करत नसेल तर मग ह्या प्रदूषण मंडळाला जे अधिकारी दोषी असेल तिथे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी आणि रासायनिक जे कारखाने आहेत त्यांच्यावर पण कारवाई करावी अशी मागणी केली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.